Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
रविकांत तुपकर यांची आघाडी की संघटना या प्रश्नाचं उत्तर समोर आलंय. रविकांत तुपकर यांनी आजच्या पुणे येथील बैठकीत मोठा निर्णय घेतलाय. त्यांनी महाराष्ट्रात छोटे मोठे सर्व घटक एकत्रित करून महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडी 25 जागा लढवणार असल्याचं जाहीर केलं. या बैठकीसाठी 27 जिल्ह्यातील शेतकरी नेते आणि कार्यकर्ते उपस्थित झाले होते. दरम्यान माजी खासदार राजू शेट्टी यांना त्यांनी खडे बोल सुनावले. अंगावर असेल तर प्रतिहल्ला तर करावाच लागेल असं म्हणत तुम्ही स्वाभिमानीतून काढलं, परंतु जनतेच्या मनातील चोर कप्प्यात रविकांत तुपकर बसलेला, त्याला कोणी काढू शकत नाही असं सांगून तुपकरांनी शेट्टी यांचा चांगला समाचार घेतला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्या विरोधात भूमिका घेऊन संघटनेची हानी केल्याबद्दल रविकांत तुपकर यांना निष्कासित करण्यात येत असल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून सांगण्यात आलं. दरम्यान संघटनेच्या या निर्णयानंतर तुपकर यांनी पुण्यात शेकडो कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक बोलावली होती. या बैठकीत सदर निर्णय घेण्यात आला. शेतकरी चळवळीचा युवा चेहरा आणि आक्रमक नेतृत्व ही तुपकर यांची ओळख आहे. चळवळीतील नव्या जुन्या सर्व प्रमुख पदाधिकारी आणि युवा कार्यकर्त्यांना एकत्र करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत रविकांत तुपकर यांनी बुलढाणा लोकसभा मतदारसंघात अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. तब्बल 2.5 लाख मते घेत त्यांनी प्रमुख पक्षांसह राजकीय विश्लेषकांचं लक्ष वेधून घेतलं. यामुळे तुपकरांसह त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित झाला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविकांत तुपकर यांनी आता नव्या लढाईचा निर्धार केलाय. ते महाराष्ट्रात 25 जागा लढवणार आहेत. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.